हे बघा, हे बघा, दिसलं त्याच्या नाकाला लागलेलं. हे बघा, हे हे बघा काय लागलं पिल्लू? पडला तू? हात नको लाव, हात नको लाव, हात नको लाव, हात नको लाव मम्मी, दुखतं. हे बघा, इथून असं लागलं इथं आता मी पण जाऊ, मी पण ठरवलंय की नाही ना तर नाही, तू तुझं जा, तुला काय करायचं ते कर. कसे तुम्ही सगळे मस्त म्हणजे जेवण वगैरे झालं का तुमचं? काल हे स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर Monali salve vlog. मी काल एक व्हिडिओ पोस्ट केली ती माझा आणि माझ्या बहिणीचं भांडण झाले म्हणून. तर माझ्या बहिणीने माझ्या नवऱ्याला फोन केला आणि माझ्या नवऱ्याला एका दोन काय काय चाड सांगितलं काय माहीत नाही. ले काय काय माझ्या नवऱ्याने तर मला सांगितलं नाही का, तर आमचेच भांडण झालेले माझे आणि माझ्या नवऱ्याचे. कामावरून माझ्या नवरा घरी आल्यावर म्हणजे माझ्या नवऱ्याने कामातून फोन केला की तुमचे काय भांडण झाले ते, आणि मलाच नाही का ओरडायला लागले. नीट पूर्ण माहिती पण नाही माझ्या नवऱ्याला का कशामुळे झाले काय, आणि भांडण केले. मग घरी आल्यावर आमचे खूप भांडण झाले, लय म्हणजे लय भांडण झाले. रात्री 1-2 वाजता माझा नवरा 12 वाजता आला कामावरून, 12 वाजता येतो, 12 वाजता आला तो, म्हणजे 12 वाजता काम सुरू, 12:30पर्यंत घरी येतो. 12:30 वाजता आल्यावर आमचे 1-1.5 वाजता इतके भांडण झाले, लय म्हणजे लय भांडण झाले त्या गोष्टीवरून. ते माझ्या सगळं मग हे सगळं भांडण हे ते सगळं माझ्या बहिणीमुळंच झाले, ते मनासारखं झाले हे सगळं. हां, मी माझी चुकी का काय का काय, आणि माझ्या नवऱ्याला पण समजलं नाही की पूर्ण विचार करायचा, माझी बायको खोटं बोलती का खरं बोलती येते. हां, म्हणजे लोकांचं ऐकून माझ्या संग भांडायचं हे बरं का, आता बरोबर आहे का चुकीचं आहे तुम्ही सांगा मला. माझ्या बहिणीचं ऐकून माझा नवरा मला किती काय काय बोलला, किती भांडण येते झाले. रात्री माझ्या नवरा म्हणजे घरातनं बाहेर निघून गेला, म्हणला मी तुला सोडून देतो आता लय झालं असं तसं येते ना. मी कोणाच्या आधी नसते ना मध्ये नसते काय नसते, हां, तरी पण माझ्यावर एवढे आरोप येते करायचे, भांडण करायचे. सगळ्याला माहिती मी कोणाच्या मध्ये नसते काय नसते, बरोबर आहे. एकदम शांत राहिलं माणूस येते ना तर लोक असे फायदा उचलतात. घरातले लांबचं तर राहून द्या, घरातच लोकांना माहीत असतं एक कोणत्या गोष्टीमुळं कमजोरी काय आहे म्हणून त्याच्यामुळं फायदा उचलतात. हां, माझ्या नवऱ्याला पण तेवढं पण समजा जाऊन द्या, आता मी पण काही मनावर घेणार नाही, देईन मी सोडून. मी त्या 2 वर्षाचा माझा मुलगा आहे त्याच्यामुळं मी इतकं सहन करत होते, पण आता मला काही घेणे देणे नाही, मला पण काही नाही करायचं, गेलं ना सोडून जाऊन द्या. मी रात्री 2-3 वाजता फोन केले पण माझ्या नवऱ्याने मग माझा नंबर ब्लॉक लिस्टवर टाकून ठेवला, माझा नंबर ब्लॉक करून ठेवला. चल जाऊन दे, आता ब्लॉक केला आहे ना, आता असंच आता आयुष्यानं पण आपण ब्लॉक करायचं आयुष्यातून. तू मला ब्लॉक कर, मी तुला ब्लॉक करेन. जेवीन तेवीन भांडण करताना भांडण केले आणि गेलं ना घराच्या बाहेर, म्हणलं ना मी तुला सोडून देतो, तर चला ठीक आहे जाऊन द्या, दे सोडून बाबा, काय घेणे देणे नाही तुला माझं ना मला तुझं. मी माझ्या 2 वर्षाच्या लेकराला कसं पण बघन, आतापर्यंत बघतच आले ना, यानंतर पण मी कसं पण बघन करेन हे ते, मला पण काय करायचं नाही काय नाही. 2 वर्षाच्या पोराची त्या मायानं आली माझ्या लेकराला, दुसऱ्यांच्या चाडा काय पण ऐकून माझ्या संग भांडण केलेत. लोकांना फक्त तेवढंच असते, घरातलं तमाशा लावायचं, घरातल्या घरातच भांडण हे ते लावायचे. माझ्या बहिणीमुळं माझं सगळं या आयुष्याचं नास व्हायला लागलं. हां, माझ्या बहिणीमुळं आमच्या दोघांची भांडण झाली. झालं माझ्या बहिणीच्या मनासारखं आहे ना, झालं ना तुझ्या मनासारखं.
तुला व्हायचं वाटलं होतं ना आम्ही भांडण व्हावा वेगळं व्हावं, ते झालं ना आता मनासारखं. इतकं असते का अधिक, इतकं आधी करायचं? मी शांत बसते, मी कोणाला काही बोलत नाही काही नाही, म्हणून असं करायचं माझ्या संग. हां, रात्री आमची भांडण चालली तर माझं 2 वर्षाचं पोरगं ते खाली पडलं, त्याच्या इथं सगळं नाकाला लागले, तर इथं सगळं नाकाला लागलं त्याच्या. असं असते का? मी किती इथं त्या सगळं असं नाकाला लागले इथं, मी तुम्हाला दाखवते. तो तिथं बसलाय शांत, त्याला खेळायला दिले म्हणून नाही का मी त्याला दाखवा नाही, त्याला मी इथं आणते माझ्याजवळ आणि तुम्हाला दाखवते की इथं त्या सगळं नाकाला लागलेलं आहे. पिलू पिलू इकडे ये मामा 2 मिनटं, चल ये, थांबा मी 1 मिनटं त्याला आणते उचलून आणि तुम्हाला दाखवते. तर सगळं त्याच्या नाकाला लागले, तो इतका पडला डेंजर. हां, तरी पण माझ्या नवऱ्याला माया नाही आली थोडीशी, माझे जाऊन द्या, त्या लेकराची तर येऊन द्यायची ना. पिलू इकडे ये मम्मी, चल ये 2 मिनटं इकडं चल ये. हो मम्मी काय दाखवते, हो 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 मम्मी खाऊ ये ये चल आणि चल मम्मी चल चल मम्मी चल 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 चल. हे बघा, हे बघा, दिसलं त्याच्या नाकाला लागलेलं, हे बघा, हे हे बघा काय लागलं पिल्लू, पडला तू, हात नको लाव, हात नको लाव, हात नको लाव, हात नको लाव मम्मी, दुखतं. हे बघा इथून असं लागलं, इथं डोळ्याला लागलं, पण डोळ्याला काय नाही झालं, पण हे बघा इथं हे नाही, हे इथं. आणि जा खेळ जा मम्मी, बघितलं? हां, असं असतंय का? इतकं हे किती पोराला लागले, किती लागले पोराला. पिलू पिलू पडशील, 1 मिनटं मी त्याला ठेव, त्याला सोडलं मी खाली. पिलू पण बसा तिथं, इतकं असते का असं अधिक? त्या इथं सगळं डोळ्या इथं लागलं, इथं लागले, इथं सगळं इथं असं हे झालं. हां, लय म्हणजे मला लय वाईट वाटलं त्यावेळेस. सांगायला गेलं ना असं काय काय हे ते, तर माझे 2-4 तासाचा व्हिडिओसुद्धा कमी पडेल. इतकं वाईट काय काय झालं त्यावेळेस, इतकं वाईट. आता माझ्या बहिणीच्या मनासारखं झालं ना तिच्या मनासारखं. आता मी पण जाऊ, मी पण ठरवलं आहे की नाही ना तर नाही, तू तुझं जा, तुला काय करायचं ते कर, द्यायचे मला सोडून, बिंदा सोडून दे. हां, इथं 2 वर्षाचं पोरगं आहे, पडले त्याला इथं सगळं नाकाला लागले, तरी पण त्याला माया नाही आली. असं माप असं तर मी बाप कुठं बघितलं नसेल. चला नवऱ्याचं जाऊ दे, नवरा भांडण करतोय ते करतो, पण असं पोराच्या वेळेस तर नाही ना करायचं. हां हो नाही, मी नाही रडत नाही पिलू. असं जा जा मम्मी तिथं खेळचा, काय नाही काय नाही झालं मम्मीला. बघा हे पोरगं बघा, हा बघा हे पिलू कुठं लागलं तुला? तिथं लागलं. जा खेळ मम्मी, खेळ जा. बघा मी रडायला लागले, मला आता ते सहन व्हायना, मी रडायला लागले तर बघितलं पोरगं लगेच आलं.
असं असतंय का? जाऊन दे आता. मी पण सोडून दिलं. नाही ना तुला यायचं, नको येऊ. रात्री तू 2-3 वाजता, एक मिनटं, हां, रात्री तो 2-3 वाजता सोडून गेलाय. जा, नंबर पण ब्लॉक केले ना, केला तर केला, चल ठीक आहे. आता काय करायचं आहे ना तू ते कर. आता मला काय करायचं आहे ना ते मी करते. मी लय सहन केलं, आता मी रडणार नाही ना, काही नाही ना, काही नाही. तुला जे करायचं ना ते कर तू. जा, कुठं जायचं तुला तिकडं जा. मला काय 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 किती काय काय सांगितलं ना तर मलाच ते बोलू सुद्धा वाटत नाही. असं काय काय मला शब्द बोललाय तो, इतकं मला काय काय वाईट बोलून गेलाय. मी या पोरासाठी मी शांत बसलेले. आता मी आहे ना ठरवलंय, मी पण स्वतःहून आता ब्लॅक लिस्टवर फोन टाकलाच ना टाक. आता मी पण फोन करणार नाही ना, काहीच नाही ना, काहीच नाही. त्याच्या मनासारखं झालं ना, हां, त्याच्यामुळं आपल्या संसारामध्ये आता वाट लागली ना, व्हायला लागली ना, आता वाईट वाटोळं व्हायला लागले ना आपल्या दोन लेकराचं पण. तुझ्या आणि माझे भांडण होते होऊन दे ना. या पोरांनी काय केले? हां, या पोरांनी काय केले? त्या लेकराला एवढूशा लेकराकडे तर बघायचं ना. रात्री तो आमचे भांडण झाले, मी रडत होते, तो मला असं एक चापट मारलं इथं, तर तो वरडायला लागला पप्पा पप्पा. तो दिवाणवर बसलेला, दिवाणवरून तो खाली पडला. तर जेव्हा ते त्याच्या पप्पांनी दरवाजा उघडला ना तेव्हा तो दिवाणवरनं खाली पडला. त्यांनी बघितलं तो दिवाणवरनं खाली पडलाय, तरी पण त्या पोराला हे नाही केलं, बघितलं नाही ना, काही नाही. तसंच दरवाजा बंद करून गेला निघून. इथं पोराला सगळं लागलं, काळ काळ तर तिथं सगळं असं काळ काळ झालंय. हां, मी आहे ना लय म्हणजे लय इतकं वाईट व्हायला लागले ना माझ्या संग, लय म्हणजे लय वाईट व्हायला लागले. असं ते चक्र फिरल्यासारखं व्हायला लागले सगळीकडनं, चारही बाजूनी. पुढं बघितलं पुढं जावा तर आग, मागं जावा तर पाणी, बाजूला जावं तर काटे, इकडं जावं तर सगळं असे लोक वाईट वाईट येते. इतके मला अनुभव यायला लागले. असं माझं सगळं असं एकदम फिरायला लागले, मला काहीच कळेना. पिलू थांब थांब पिलू थांब. हां सांगा तुम्ही, थांब पिलू, मला सांगा आता मी काय करू काय नाही. पिलू थांब ना मम्मी, थांब मम्मी थांब, हां हां थांब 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 थांब. सॉरी मित्रांनो, ते माझा मुलगा तो फोन वडायला लागलाय, त्याला फोन बघायचा आता.
देऊ तुला ते?
तर जाऊ द्या, मी काही जास्त विषयावर बोलत नाही, पण हे चांगलं नाही झालं माझ्या संग जे झाले ना ते चांगलं झालं नाही. गेलं ना सोडून, गेला सोडून, जाऊ द्या. झालं ना आमचं आयुष्य खराब. दुसऱ्यांचे कान भरून दुसऱ्यांचं कधी ऐकायचं नाही, वाईट गोष्टी आहेत ना कधी ऐकायचं नाही. झालं ना संसारामध्ये तुझ्या आणि माझ्या वाटोळं, आपल्या लेकरांचं वाटोळं होऊन दे. मी बघायला ना पोराला एकदम भरभक्कम आहे, मी मजबूत आहे, मी माझ्या पोराला बघन, मला कोणाची गरज नाही ना काही नाही. मी पोराला घेऊन जाईन आणि जुने भांड्याचे काम करेन आणि मी त्याला जगवन. तुझी पण मला काही गरज नाही, जाऊन दे. गेलास ना सोडून, आता मला परत फोन करायचा नाही ना काहीच नाही. आणि प्लीज मित्रांनो मला कमेंट्समध्ये सांगा मी काय करू त्याला, हां, मी जे केलं ते योग्य केलं का चुकीचं केलं का बरोबर आहे का काय, मला ते प्लीज मला कमेंट्समध्ये सांगा. मी त्याचं ते गोष्टी सहन करू, त्याचा मार सहन करू, त्याचं बोलणं सहन करू का माझ्या मुलाकडे बघू, माझ्याकडे बघू? हं? तर आता प्लीज मला तेवढं तुम्ही सांगा कमेंट्समध्ये. धन्यवाद.